तर हे बटाट्याचा चिवडा आदल्यामधल्या वेळेमध्ये मुलांना जर बनवून दिला तर तुम्हाला सारखं बनवायला होतील, एवढा भारी लागते. आणि आता मुलांना सुट्टी पण लागलेली आहे आणि करायचा ते बघूया. चला तर मग. हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर अर्धा किलो बटाटे आहेत, याला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आज आपण बनवणार आहे बटाट्याचा किस. तर याला स्वच्छ धुवून मी असं साल काढून घेते पूर्ण. आता हे अर्धा किलो बटाट्याचे या पद्धतीने पूर्ण असं साल काढून घेतले. साल काढल्याच्या नंतर पुन्हा एकदा धुवून घेते आणि धुतल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला एका प्लेटमध्ये अशी एकदम अशी मोठी प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने आता या प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाणी घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये ही मी किसणी लावून घेतलेली आहे. बघू शकताय बटाट्याचा किस करण्यासाठी हे लावून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये हलक्या हातानं किसायचं आहे. पूर्ण या पद्धतीने किस पूर्ण असं पाण्यामध्ये पडला पाहिजे. पाण्यात पडल्यामुळे, पाण्यातच किस राहिल्यामुळे काळवटपणा अजिबात येत नाही. पांढरा शुभ्र आपला असा बटाट्याचा किस होते, बघू शकताय. तर याच पद्धतीने मी पूर्ण किस असं किसून घेते. तर बघू शकताय मस्त छान असा पांढरा शुभ्र झालेला आहे. तर बटाटे असे पूर्ण दोन्ही तिन्ही मी असं किसून घेतलेले आहे. पूर्ण अर्धा किलो याचा किस आहे हे बटाट्याचा. तर बघू शकता या पद्धतीने आता ही ह्याला स्वच्छ मी धुवून घेते, एक दोन वेळा धुवून घेते. तर बघू शकता या पद्धतीने. तर आता धुतल्याच्या नंतर आपल्याला एका मोठ्या भा मोठ्या भांड्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये हे बटाट्याचा किस आता याच्यामध्ये टाकायचा आहे. तर दोन वेळा पाण्यात धुतल्याच्या नंतर तिसऱ्या वेळेस मी याच्यात टाकलेला आहे, बघू शकताय. आणि याला आता पांढरा शुभ्र बटाट्याचा किस होण्यासाठी तर तुरटी पाण्यामध्ये फिरवायची आहे. असंच याला सगळीकडं असं, किंवा याच्यामध्ये तुम्ही बारीक पण करून टाकू शकता, तर किंवा फिरू पण शकता, काही पण केलं तरी पण चालते. आपला बटाट्याचा पांढरा शुभ्र असा किस होते. तर याच्यामध्ये आता हे दहा मिनिट असंच ठेवायचं आहे तुरटीच्या पाण्यामध्ये. हे किस असा मस्त छान असा पांढरा शुभ्र असा होते. तर आता याला दहा मिनिट आपण असंच ठेवूया. बटाट्याचा चिवडा खास उपवास रेसिपी आहे ही. तर खूप छान टेस्टी चिवडा होतो बटाट्याचा. तर आता याला दहा मिनिट झालेले आहे, बघू शकताय पांढरा शुभ्र असा बटाट्याचा किस झालेला आहे. दहा मिनिट असंच तुरटीच्या पाण्यामध्ये ठेवलेला आहे. तर मस्त छान असा पांढरा शुभ्र किस झालेला आहे. तर एका भांड्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवलेलं, तर बघू शकताय अडीच तांब्या मी पाणी उकळायला ठेवलेलं आणि चवीनुसार त्या पाण्यामध्ये मीठ टाकून ठेवलेलं आहे. तर आपल्याला बटाट्याचा किस न शिजवता उकळीच्या पाण्यामध्ये ठेवायचा आहे. आता हे व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि उकळीचं पाणी आहे बरं का, हे एकदम असं उकळलेलं पाणी आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आणि बटाट्याचा किस टाकून याला आता दहा मिनिट पुन्हा उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर हे बटाट्याचे किस आपल्याला सत्तर टक्के शिजून घ्यायचं आहे. एकदम असं लग नखाने असं असं सहज तुटल्या जाते. तर मस्त छान असा सत्तर टक्के आपला बटाट्याचा किस शिजलेला आहे. तर एका चाळणीमध्ये पाणी निचरण्यासाठी असं ठेवायचं आहे. तर या असं गरमच आहे अजून आणि खीस पण छान शिजलेला आहे. इकडं प्लॅस्टिकवर आता गरम गरम असं आहे ते टाकून घेऊया आपण. एकदम असं पातळ टाकायचं आहे, एकमेकावर न टाकता असं व्यवस्थित पसरून असं पातळ टाकायचं आहे. तर या बटाट्याच्या किसला अजिबात ऊन लागणार नाही. तर मी फॅनला सुकून घेणार आहे दोन दिवस. अजिबात उन्हाला नाही ठेवलं तरी पण चालेल आणि ठेवलं तरी पण चालेल. कोणाच्या घरामध्ये ऊन नसेल तर असं हवेला फॅनला सुकून घ्यायचं आहे. तर बघू शकताय हा बटाट्याचा किस एका तासामध्ये एवढा सुकलेला आहे. तर ऊन असेल तर ठेवायचं, नसेल नाही ठेवलं तरी पण चालेल, नुसतं फॅनला सुकवलं तरी पण चालेल. दोन दिवसामध्ये एकदम सुकून जाईल. ऊन असेल तर ठेवायचं, नाही तर फॅनला सुकवायचं आहे. तर हे बटाट्याचा किस मी दोन दिवस फॅनला सुकून घेतलेला आहे. रात्रंदिवस असं फॅनला मी सुकून घेतलेलं आहे, अजिबात उन्हाला लावलेलं नाही याला. तर एकदम छान असं सुकलेलं आहे. तर तुम्हाला तळून दाखवते. इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर इकडं तेल एकदम असं कडकडीत गरम करायचं आहे आणि मीडियम गॅसवर असं तळून घ्यायचं आहे. तर आपला पांढरा शुभ्र बटाट्याचा किस झालेला आहे, बघू शकताय. तर असं मी तळून तळून घेते आता हे. आणि हे चिवडा खूपच मस्त एकदम टेस्टी चिवडा लागते, हे खूप भारी लागते आणि झटपट होणार आहे. उपवासाच्या दिवशी असं जर तुम्ही झटपट होणारा चिवडा करून खाल्ला तर खूप टेस्टी लागेल, तुमचा वेळ पण वायाला जाणार नाही. एवढा आपला पांढरा शुभ्र मस्त खुसखुशीत चिवडा झालेला आहे. तर इकडे मी मोठ्या भांड्यामध्ये किस घेतलेला आहे, बघू शकता मस्त छान असा हलका फुलका झालेला आहे तळल्याच्या नंतर. तर याच्यामध्ये मी दोन चमच आता पिठी साखर घालते. पिठी साखर तुम्हाला आवडत असेल तर घालायची, नाही घातली तरी चालेल. आणि नंतर याच्यामध्ये लाल मिरची घातलेली आहे मी, काश्मीरी लाल मिरची पावडर. तुम्ही तुमच्या तिखट आवडीनुसार घालू शकता. हिरवी मिरची पण तळून घालू शकताय तुम्ही. आता चवीनुसार मीठ टाकलेले आहे अगदी थोडंसं, आणि तळलेले शेंगदाणे, हे असं तळलेले शेंगदाणे टाकलेले आहेत, मस्त असे खुसखुशीत तळलेले आहेत. हे पूर्ण आता टाकल्याच्या नंतर आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. चटणी, मीठ आणि साखर असं पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला मोठ्या भांड्यात घ्यायचं होतं म्हणूनच. तर पूर्ण असं मिक्स झाल्याच्या नंतर एका प्लेटमध्ये घेतलेलं आहे. बघू शकताय मस्त छान असा दिसतोय आपला फरसणा, बटाट्याचा फरसणा किंवा चिवडा. तर असं तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर असं टाकून खाल्लं तरी सजावटीसाठी खूप छान दिसते, नाही चाललं तरी बी असे पण खूप टेस्टी लागते हा बटाट्याचा चिवडा. तर मस्त एकदम असा कधी खाईन मला तर असं वाटते. तर मी आता हे खाऊन घेते. तुम्हा एकदम सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जर हा चिवडा आवडला असेल तर एकदम असं सोपी पद्धत आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी साधी सरळ रेसिपी आहे ही, नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे. आणि हा दोन तीन महिने टिकाऊ आहे. असं जर बनवून ठेवलं तर दोन तीन महिने आरामात हा चिवडा टिकेल, एवढा टेस्टी चिवडा आहे. तुम्ही लहान मुलांना जर दिला तर ते पण आवडीने खातील, एवढा भारी चिवडा लागतो.